पण विषय निवडला तो साडेसातशे वर्षांपूर्वीच्या विठ्ठलपंत आणि रुक्मिणीमाईचा, ज्यांना चार ईश्वरी दंपत्यांच्या बालकत्वाचे भाग्य मिळाले आणि ज्यांनी श्रमाने, त्यागाने, बुद्धीने निभवून नेऊन त्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी बलिदान दिले, त्या ऋषितुल्य दंपतीच्या जीवनचरित्राचा, विद्वान आणि बुद्धिमान पंडितांच्या घृणास्पद वागणुकीचा हा इतिहास.
सकल सृष्टी तारका शक्ती बुद्धिदायका विघ्नहर विनायका तुझ नमो तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. नमस्कार, मी Shreyas Vyas. प्रमोद पवार दिग्दर्शित आणि प्रदीप ओक लिखित संगीत माऊली या नाटकामध्ये मी सूत्रधार ही भूमिका करतोय. सूत्रधार या भूमिकेचं वैशिष्ट्य सांगताना मला असं आवडेल की सूत्रधार हा जी कथा आहे ती पुढे नेण्याचं काम करतो. मी गेली बारा वर्षे पंडित सुरेश बापट यांच्याकडे गायनाचे धडे घेतोय. तर प्रमोद काकांबद्दल मला एक गोष्ट आवर्जून सांगायला आवडेल की मी खरा नट नाही, मी गाणं शिकतो, पण माझ्याकडनं सगळं अगदी व्यवस्थित अ आ इ पासनं म्हणजे नाटकातलं सगळंच ज्ञान त्यांनी आम्हाला दिलं आणि स्टेजवर कसं वावरावं आणि हातवाऱ्यांपासनं अगदी मुवमेंट्सपासनं सगळंच आम्हाला त्यांनी फार छान उत्तम गाईड केलं. त्यामुळे ह्या नाटकाची स्टोरी अशी आहे की ज्ञानेश्वर माऊलींचे जे माता पिता होते विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांच्या आयुष्यातल्या काही अडचणी आणि धर्ममार्तंड समुदायाने त्यांच्यावर घातलेलं ग्रामण्य आणि त्यामुळे त्यांना बलिदान द्यावं लागलं, ही बेसिकली स्टोरी लाईन आहे आणि तीच या नाटकात पोर्ट्रे झाली. धन्यवाद. नाटकाच्या आठवणी सांगताना जेव्हा आमचा पहिला प्रयोग होता तेव्हा एका ठिकाणी मी चुकीच्या वेळेला एंट्री घेतली होती, पण काकांनी आम्हाला सगळ्या ॲस्पेक्ट्सनी प्रिपेअर केलं होतं की एखाद्या वेळी जर समजा तुम्ही चुकीच्या ठिकाणी स्टेजवर दिसलात तर तुम्ही कसे काय स्वतःला कव्हरअप करू शकता. त्यामुळे ती एक खूप छान आठवण होती की समजा आपण चुकलो तरी ते स्टेजवर दिसलं नाही पाहिजे, समोरच्यांना कळलं नाही पाहिजे की आपण चुकलोय. माझा कला प्रवास सांगायचा झाल्यास मी वयाच्या आठव्या वर्षापासून गाणं शिकतोय आणि शास्त्रीय संगीताचे धडे घेतोय आणि मी शास्त्रीय संगीताचे कार्यक्रमही करतो, नाट्यसंगीताचेही कार्यक्रम करतो. मूळचा पेशाने मी पंडित सुरेश बापट यांचा शिष्य आहे आणि आत्ता नवीनच होऊ घातलेल्या संगीत माऊलीमध्ये सूत्रधाराची भूमिका करतोय. प्रेक्षकांना सांगेन कारण हा असा विषय आहे ज्याबद्दल फारसं लोकांना माहिती नाही आहे. म्हणजे खूप चर्चा किंवा खूप लिखित साहित्य आहे पण ते लोकांकडनं वाचलं गेलेलं नाही. त्यामुळे हा एक असा न उलगडला गेलेलं पान आहे हे इतिहासाचं, त्यामुळे अवश्य बघा, खूप सुंदर नाटक आहे. संगीत नाटकं ही आधी तीन तीन चार चार तासाची व्हायची, आता ती मर्यादांमुळे अडीच तासाचीच करावी लागतात. संगीत नाटक अलिप्त होतंय असं तर मी म्हणणार नाही, कारण आत्ताच्याच काही कालावधी कालावधीमध्ये अनेक संगीत नाटकं पार पाडतायत. आताच माझ्याच काकांचं म्हणजे प्रमोद काकांचं अवघा रंग एकाची झाला हेही संगीत नाटक आत्ता फार प्रसिद्ध होत चाललंय. त्यामुळे संगीत नाटकं ही कमी होत चालली आहेत ही तर खरी गोष्ट आहे, पण ती आपणच आता खूप त्याचे प्रयोग केले पाहिजेत आणि ती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजेत असं मला वाटतं.
तर मंडळी, स्वर्गस्थ देवतांचा अवतार घेण्याचा निर्णय झाला, पण पाहिलं ना, धर्मशुद्धीचे कार्य फार फार कठीण होते. म्हणूनच शिव, ब्रह्मा, विष्णू आणि आदिमाया हे क्रमाक्रमाने या अवनीवर अवतरतील असे ठरले. ब्रह्माने योजिले जसे ते जुळत आले होते, कसे कुठे भूमिका कोठली, कसे कुठे भूमिका कोठली निश्चित झाले होते. ब्रह्माने योजिले जसे ते जुळत आले होते, कसे कुठे भूमिका कोठली निश्चित झाले होते, निश्चित झाले होते, निश्चित झाले होते. महेश विष्णू ब्रह्ममाया भूवरती आले, निवृत्तीयन ज्ञानदेव सोपान मुक्ता झाले, सोपान मुक्ता झाले, सोपान मुक्ता झाले. तर मंडळी, थोडे थोडे अंतर राखून या सर्व देवतांनी अवतार तर घेतला, पण यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. मंडळी, गीतेमध्ये श्री कृष्णाने हे वचन दिलंय, पण त्या वचनपूर्तीसाठी यावेळेस एकट्याने नाही तर शिव, ब्रह्मा आणि आदिमाया यांना देखील ते सोबत घेऊन येणार आहे. पण यावेळेस विनाश हा हेतू नाही. आता धर्माला लागलेली कर्मकांडाची आणि वर्णभेदाची काजळी दूर करायची आहे. वेदांनी सांगितलेल्या खऱ्या धर्माचे संस्थापन करायचे आहे.